राजकारणाविषयी सतत काहीतरी चर्चा चालूच असते, तर राजकारणाविषयीची कविता आहे. कवितेचं नाव आहे सत्तेची खुर्ची. दूरच राहतो प्रश्न अन्न पाणी अन रोजगाराचा, निवडून नक्की द्यायचं कोणाला गोंधळ उडतो जनतेचा. दूरच राहतो प्रश्न अन्न पाणी अन रोजगाराचा, निवडून नक्की द्यायचं कोणाला गोंधळ उडतो जनतेचा. कळत नाही कोणता पक्ष कोणाचा आणि नेमके पक्ष किती. कळत नाही कोणता पक्ष कोणाचा आणि नेमके पक्ष किती, कारण भीती वाटते मत दिलंय ज्याला त्याने पक्षांतर करू नये निकालाआधी. अचानक फुटतो पक्ष कानावर पडतं काही. अचानक फुटतो पक्ष कानावर पडतं काही, तसा काका पुतण्या वादही आता लोकांसाठी नवा नाही. सत्तेपुढे सगळं माफ, कुठली कुठला नियम कुठली अट. सत्तेपुढं सगळं माफ, कुठले नियम कुठली अट, प्रत्येक पक्षात म्हणून हल्ली पडू लागलेत गट. समाजकारणाचं नाव देत जोरात चालतं राजकारण. समाजकारणाचं नाव देत जोरात चालतं राजकारण, रात्री टीका करणाऱ्यांचं पहाटे जुळतं समीकरण. पक्ष चिन्ह विचारसरणी सारं काही नावापुरतं. पक्ष चिन्ह विचारसरणी सारं काही नावापुरतं, सत्तेची खुर्ची दिसली की रक्ताचं नातं तुटतं.